नाही घेतल्या वॉर्डातल्या.
नाही घेतलं.
वार्डसाठी नाही घेतलं नगराध्यक्ष.
चल बोला, नंबर घ्या.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुमित भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. सुहास भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुमित भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ठीक. क्रमांक 9 मधून महायुतीचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहे निवडणुकीला. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे?
सर्वप्रथम आमच्या वार्डामध्ये मातंग समाज आणि भोई समाजाचं आणि मुस्लिम समाजाचं अत्यंत प्रभावी असं मतदान आहे. त्या ठिकाणी आमच्या मातंग समाजाचं बांधवातला एक प्रश्न आहे की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक या फुलंब्री शहरामध्ये व्हायला पाहिजे. तर आता आमदार आमच्या पक्षाचे असल्यामुळे आणि भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुहासभाऊ शिरसाट हे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी खूप विकास केलेला आहे व आत्ता ते नगराध्यक्ष निश्चितच होणार आहे. त्यांच्या माध्यमातून व आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या माध्यमातून मी त्या स्मारकासाठी अगोदर प्रयत्न करणार आहे.
काय अजून वार्डामध्ये समस्या आहे तुमच्या?
आमच्या वार्डातील एक समस्या आहे, कुरेशी बांधव या वार्डामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात आहे. तर त्यांच्यासाठी एक स्लॉटर हाऊस माझ्या एक डोक्यामध्ये आहे की हे गावाबाहेर त्यांना एक स्लॉटर हाऊसची मला उभारणी करायची आहे, जेणेकरून त्यांचं जे व्यवसायाचा विषय आहे तो गावाच्या बाहेर मार्गी लागेल. त्यांचा जो कटिंगचा आहे तो स्लॉटर हाऊसचा माझ्या डोक्यामध्ये एक प्रश्न आहे, तो मी नक्कीच त्यांचा मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
वार्डाचे मतदारांची संख्या किती आहे आणि निवडणुकीला सामोरे जाताना लोकांना काय आश्वासनं देणार आहे?
वार्डामधील मतदारसंख्या ही माझी 1080 आहे आणि मी त्यांना एवढंच आवाहन करेल की वरती केंद्रात भारतीय जनता पक्षाचे मोदी साहेबांचं सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आहे. त्या अनुषंगाने फुलंब्री शहरामध्ये त्यांना आवाहन करेल की भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच या वार्डाचा, या शहराचा विकास मी केल्याशिवाय राहणार नाही, असे मी तुम्हाला आश्वासने ठामपणाने सांगू इच्छितो.
आता आम्ही फिरताना काही नाल्या पण उघड्या दिसल्या, म्हणजे मागच्या वेळच्या नगरसेवकांनी दुर्लक्ष केलंय समस्या सोडवण्यास असं वाटतंय तुम्हाला?
का काम राहून गेलं असं?
ते सदरील काम नाल्या भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी अंडरग्राऊंड नाल्या करण्याचा प्रयत्न नगराध्यक्षांनी केलेला आहे. जे काही राहिले असेल त्याला नक्कीच आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
या निमित्ताने तुम्ही मतदार राजांना काय आवाहन करणार?
मतदार राजांना एवढंच आवाहन करेल की फुलंब्री शहराचा जो विकास आहे, गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये नगराध्यक्ष साहेबांनी जो विकास केला या ठिकाणी सुहास शिरसाटनी.
तर आपला पाणी, फिल्टर पाणी या शहराला साठी मिळणार आहे. 48 करोड रुपयाची योजना त्यांनी या ठिकाणी पाणी, फिल्टर पाण्याची दिलेली आहे. नगरपंचायतचं भव्य असं इमारत त्यांनी बांधलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांचे भव्य महापुरुषांचे पुतळे त्यांनी या ठिकाणी उभारलेले आहे. व आपल्या फुलंब्री शहरासाठी घनकचरा ही एक खूप मोठी समस्या होती. घनकचऱ्याचे व्यवस्थापन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ड्रेनेज लाईनची ग्रामपंचायत असतानाच या शहरामध्ये व्यवस्था झालेली होती. मतदारांना मी एवढंच आवाहन करेल की येणाऱ्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कमळ व घड्याळ या निशाणीवरील चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावं व आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यावे. नक्कीच या फुलंब्री शहराचा विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
धन्यवाद.